कराडमधील एमडी ड्रग्ज प्रकरणी दोन परदेशी नागरिकांसह नऊ संशयितांना अटक. ड्रग्सचे धागे देशाबाहेर, व्याप्ती वाढणार. कराड शहर आणि परिसरामध्ये पोलिसांनी चार दिवसांपूर्वीच एमडी ड्रग्जची विक्री करणाऱ्यावर कारवाई केली होती. त्यावेळी त्याच्याकडून सुमारे दहा ग्रॅम वजनाचे एमडी ड्रग्जसह तिघांना ताब्यात घेतले होते. या ड्रग्ज प्रकरणाचे धागेदोरे देशाबाहेर असल्याची शंका आल्याने पोलिसांनी तीन पथके मुंबईसह इतर ठिकाणी तपासास गेले होते. या पथकाने मुंबईतून दोन परदेशी नागरिकांसह कराडातून आणखी नऊ संशयितांना अटक केल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या कारवाईत संशयितांकडून आणखी वीस ग्रॅम एमडी ड्रग्ज ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी बारा जणांना अटक केली असून त्यांच्याकडून एकूण सुमारे तीस ग्रॅम वजनाचे एमडी ड्रग्ज हस्तगत केले आहेत. अटक केलेल्या सर्वांना न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहर आणि परिसरामध्ये ड्रग्जची विक्री होत असल्याची माहिती डीवायएसपी अमोल ठाकूर यांना मिळाली. त्यांच्या पथकाने कारवाई करून या प्रकरणी प्रथम तिघांना सुमारे दहा ग्रॅम एमडी ड्रग्जसह ताब्यात घेतले होते. त्यानंतर या प्रकरणात आणखी काही संशयितांचा समावेश असल्याची माहिती मिळाली. या अनुषंगाने डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी डीवायएसपी कार्यालयाचे पथक, कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखा आणि उंब्रज पोलीस ठाण्याचे एक पथक अशी तीन पथके तयार केली. तपासासाठी मुंबईला रवाना झालेल्या पथकाने मुंबईतूनच पाच संशयितांना ताब्यात घेतले. यात दोन हे परदेशी नागरिकांचा समावेश आहे, तर अन्य तिघे मुंबईतील असल्याची माहिती मिळत आहे. दुसऱ्या दोन पथकांनी कराडतून अन्य चार जणांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे आणखीन वीस ग्रॅम एमडी ड्रग्ज मिळाले. कराडमधील ड्रग्ज प्रकरणाची व्याप्ती ही दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये आणखीन काही जण पोलिसांच्या रडारवर असून त्यांची माहिती पोलीस घेत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.